नमस्कार मैत्रिणींनो, रेखा फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कस्टमरची साडी आहे ही आणि त्यांनी सॅटनचा कपडाही आणून दिलेला आहे आपल्याला. तर आपल्याला ह्या साडीचा आणि घागरा शिवायचा आहे. तर मी हा जो भाग घेतलेला आहे चार पदरीना तिरकी फोल्डिंग करून घेतलेला आहे आणि उंचीचं माप टाकलेलं आहे. उंची जी आहे पूर्ण उंचीपेक्षा 3 इंचाने आपल्याला कमी घ्यायची आहे. म्हणजे हे जे आहे आपलं आतलं अस्तर आहे. तर अशा पद्धतीने ह्याची जी आहे मी संपूर्ण मार्किंग टाकून घेतलेली आहे आणि ह्याची जी आहे कटिंग करून घेतली आहे. ह्याची जी आहे संपूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. तर आता आपण जी साडी आहे तिची आपण संपूर्ण उंची मोजून घेऊ. संपूर्ण उंची जी आहे ती आहे 31 इंच आणि उंचीमध्ये मी 1 इंच मिळवणार आहे, म्हणजे पूर्ण उंची जी आहे 32 इंच घेणार आहे. आणि कमर जे आहे ते आहे 26 इंच, म्हणजे 26 इंचाचा आपल्याला आठवा भाग करायचा आहे. तर 26 इंचाचा आठवा भाग आहे 3.25, म्हणजे 25.25 इंच येते. तर मी ह्या पद्धतीनेच मी आठवा भाग काढलेला आहे. ज्या पण मैत्रिणींना येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीने काढावा. बरोबर मी मध्य भाग काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे आणि मग आपण तिथून ह्या कडेने आपल्याला 3.25 आणि त्या कडेने आपल्याला 3.25 घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने हे जे आहे मी घागऱ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने टेप तिरका ठेवून घ्यायचा आणि तिरकी रेष जी आहे मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी आणि मग जो आहे आपला घागरा आपण कटिंग करून घेऊ. तर बघा ह्या पट्टीच्या सहाय्याने बरोबर तिरकी रेषा मारून घ्यायच्या आहे आणि मग तुम्ही तुमच्या घागऱ्याची तुम्ही कटिंग करू शकता. दोन्ही साईड जे आहे आपलं मार्किंग झालेलं आहे. उंची मोजून घ्यायची. मी 15 इंचावर अंतर ठेवून घेतलेला आहे दोन्ही साईडचा आणि आता आपण कटिंग करून घेऊ.
संपूर्ण घागऱ्याची कटिंग झालेली आहे. आता आपण ब्लाऊज कट करणार आहोत. तर ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे 11 इंच आणि शोल्डर घेणार आहे मी 4.5 इंच आणि मोंढा उंची घ्यायची आहे आपल्याला 5 इंच. छाती आहे 25 इंच, म्हणजे त्याचा चौथा भाग येतोय आपला 5.75 किंवा 6.25 इंच येत असेल. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपण 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून आणि ही जे आहे मागच्या भागाचा आकृती आहे ती आपण काढून घेणार आहोत. आपल्याला एका मोंढ्याला शेप देऊन घ्यायचा आहे 1 इंचावर आणि एकाला द्यायचा आहे अर्धा इंचावर. बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही मोंढे आपले मार्किंग करून झालेले आहेत. चला आता आपण याची कटिंग करून घेऊ आणि पुढच्या भागाला आपण 1.5 इंच जे आहे कडेने एक्स्ट्रा वाढून घेणार आहोत. तर तुम्हाला या घागऱ्याच्या कटिंगचा आणि ब्लाऊजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी या संपूर्ण घागऱ्याची जी स्टिचिंग आहे तीसुद्धा टाकणार आहे. तर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. जे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला होतं ते मागील बाजूचं मी कटिंग करून टाकलेलं आहे. आणि आता जो आहे साडीचा कपडा घ्यायचा आहे आणि सॅटिनचा कपडाही घ्यायचा आहे. त्याचासुद्धा आपल्याला बॅक साईडला फ्रंट साईडला पार्ट काढून घ्यायचा आहे. तर त्याचीसुद्धा आपण लगेचच कटिंग करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण ही सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे ब्लाऊजची.
संपूर्ण ब्लाऊजची आणि घागऱ्याची उंची कटिंग झालेली आहे. तर तुम्हाला आजचा जो आहे कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा, म्हणजे तुम्हाला हे तुमच्यापर्यंत मी जे व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते ते तुम्हाला समजते का नाही हे मलाही कळेल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.